ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरातील वाहतूक समस्येवर तोडगा काढण्यासाठी अंबरनाथ पालिकेच्या माध्यमातून शहरातील महत्त्वाच्या चौकांमध्ये वाहतूक सिग्नल बसवण्यात आलेत. मटका चौक, महात्मा गांधी विद्यालय चौक, फातिमा शाळेकडे जाणारा चौक, फॉरेस्ट नाका आणि आनंदनगर एम I D सीला जोडणारा चौक या ठिकाणी ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. यासाठी पालिकेनं लाखो रुपयांचा खर्च केलाय. मागील तीन महिन्यांपूर्वी या सिग्नलची चाचणी सुद्धा घेण्यात आली, मात्र अद्यापही ही यंत्रणा सुरू करण्यात आलेली नाही. अंबरनाथ शहरातील या मुख्य चौकांमध्ये वाहतुकीची मोठी कोंडी होतीये, त्यामुळे वाहन चालकांना अनेक तास कोंडीत अडकून पडावं लागतंय. यावर तोडगा म्हणून शहरात वाहतूक सिग्नल यंत्रणा बसवण्याचा खटाटोप अंबरनाथ पालिकेने केलाय. मात्र लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेली ही यंत्रणा अद्यापही सुरू झालेली नाही. सिग्नल यंत्रणेच्या शुभारंभासाठी अंबरनाथ पालिका एखाद्या मोठ्या नेत्याच्या प्रतीक्षेत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे लवकरच एखाद्या मोठ्या नेत्याचा दौरा अंबरनाथ शहरात हो आणि त्यांच्याच हस्ते या यंत्रणेला ग्रीन सिग्नल मिळो अशी अपेक्षा वाहन चालक व्यक्त करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.